हे कागद बाई आलीच ती जमून ठेवायला लागते, तर एक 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 कागद गोळा केला या व्यवस्थित ठेवायचे. कागद गोळा करायला एक आठवडाभर लागला मला.
होय, कसली कागद?
आ? फॉर्म भरायला.
लाडक्या बहिणीचा होय.
लाडकी बहीण.
हा का, मग भरला का फॉर्म? भरला का?
भरला की मोबाईलवरून ऑनलाईन झाला बी भरून.
ऑनलाईन फॉर्म भरला का? ऑनलाईन फॉर्म भरलाय ते पण राहू दे, पण अजून हे सर्व कागदपत्र जेवढे तुम्ही ऑनलाईन भरल्यात ते कागदपत्र आपल्या अंगणवाडी सेविका त्यांच्याकडे जमा करायचे आहेत. त्यांच्याकडे जमा करायचा आहेत, फॉर्म भरायचा आहे आणि ही कागदपत्र तिथे झेरॉक्स द्यायची.
ऑनलाईन भरला तरी अजून भरायची का?
हो, तरी पण अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचे,
अंगणवाडी सेवकामध्ये सगळ्यांनी जाऊन तिथं फॉर्म भराय, तरी पण ऑनलाईन भरला तरी बी
जमा करायचे. हो हो, आणि तरी पण तिथे जमा करायची. मग तिथून पुढं हे सर्वांचे फॉर्म ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये ते ठरवणार,
जमा होणार, मग तिथनं सबमिट होणार, हे होणार मग पूर्ण ना.
जमा करणार, तिथं वाचन होणार, चावडी वाचन.
हम्म.
आणि चावडी वाचन केल्यानंतर ते ग्रामसेवकमार्फत सरकारला कळवण्यात येणार आहे की हे माणसं इथं राहत्यात नाही राहत्यात, म्हणून हे सर्व कागदपत्र तुम्ही अंगणवाडी सेविकामध्ये जमा करा आपल्या.
बरोबर, दाजींना सगळं माहिती आहे. मी तर म्हणलं झाला माझा भरून.
हो, कारण नुसतं ऑनलाईन फॉर्म ताईंनो भरून उपयोग नाही. तुम्ही ऑनलाईन जसा फॉर्म भरला, ती कागदपत्र दिलेत ते तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे द्या. त्या अंगणवाडी सेविका गावात ग्रामसेवक, सरपंच ह्यांच्यामार्फत ते सरकारपर्यंत पोहोचणार आहेत.
म्हणजे जसं आपण ऑनलाईन फॉर्म फॉर्म भरला तेच कागदपत्र तिथं जमा करून एकत्र करून फोटो वगैरे सगळं तिथं नेऊन तसं द्यायचं का?
हो, तसंच द्यायचं. तर ते जे तुम्ही ऑनलाईनला स्टेप केली तेच अंगणवाडी सेविकांना द्यायचं आणि मग तिथून पुढं ते पुढं जाणार सरकारकडं. म्हणजे ग्रामपंचायतीच्या ठरावाशिवाय कुणाचाही फॉर्म सफल होणार नाही, सक्सेस होणार नाही. तर नाहीतर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताल, घरात बसताल, तर तुमचं शेवटपर्यंत पेंडिंग दाखवतील.
हो बरोबर.
म्हणून सर्वांनी ताई
सगळ्या ताईंना दाजींची निवेदन म्हणजे एक सूचना,
हो, मुख्य लाडकी मुख्यमंत्री बहीण योजना तुम्हाला जर सक्सेस करायची असेल तर ऑनलाईन फॉर्मसहित भरलेले कागदपत्र अंगणवाडी सेविकाकडं ते जमा करा, तिथं फॉर्म भरा, म्हणजे तुम्हाला लाड लाडक्या भावाचे पंधरा हजार रुपये चालू होतील.
अंगणवाडीमध्ये जाऊन सगळं जाऊन जमा करा, काही अडचण येणार नाही. पंधराशे रुपये चालू होतील
हा, पंधराशे रुपये. मला वाटलं मला वाटलं ताईंना पंधरा हजार आहे, पंधरा हजार म्हणजे अठरा हजार आहेत ना वर्षाला.
महिन्याला, वर्षाला वर्षाला अठरा हजार.
हा, मग माझ्या डोक्यात तेच होतं, म्हणजे प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये चालू होतील. हे सर्व लाडक्या ताईंसाठी सूचना,
असं द्या. बाय सगळ्यांना. सगळ्या ताईंनी ऑनलाईन कुणी फॉर्म भरला असेल आणि जर अंगणवाडीतच फॉर्म जाऊन भरला असेल काही टेन्शन नाही, पण ऑनलाईन भरून झालाय फॉर्म तर आता काही संपला असं काही नाही, तर परत ऑनलाईन भरून ते कागदपत्र पुन्हा अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुम्ही जमा करा.
जमा करा, हीच विनंती आणि घ्यायला.
ओके ओके बाय सगळ्यांना.